एका विद्यार्थ्याने आम्हाला प्रश्न पाठवलेला आहे. तसेच हा पी एस आय पोलीस भरती आणि अकोला तलाठी, पूणे तलाठी आणि पोलीस भरतीच्या पण कुठल्या तरी एक्झामला आलेला मी बघितलेला आहे. तर हा प्रश्न बघा काय दिलेला आहे. ऐंशी या संख्येचे चार भाग असे पाडा की पहिल्यामध्ये तीन मिळवले, दुसऱ्यामधून तीन वजा केले, तिसऱ्याला तीनने गुणले व चौथ्याला तीनने भागले तरी सर्व उत्तरे समान येतात. या चार भागांपैकी सर्वात लहान भाग हा पाच आहे, तर सर्वात मोठा भाग किती असेल? बघा आता तुम्हाला कशा प्रकारे तुकडे पाडायचे आहेत, सर्वप्रथम बेसिक समजून घेऊ की ऐंशीचे तुम्हाला अशा प्रकारे तुकडे करायचे आहेत. समजा आपण पाडले ए बी सी डी, तर यांचे जर चार तुकडे केले तर ह्या चारही तुकड्यांची बेरीज किती यायला पाहिजे तुमची, तर ती पहिले सर्वप्रथम ऐंशी यायला पाहिजे. ही कन्सेप्ट लक्षात घ्या, ठीक आहे. मग आता समजा मी म्हणलं की सगळ्यात पहिली संख्या, पहिला तुकडा पाडला मी ए, त्यामधून काय करायचं आहे, पहिल्यामध्ये तीन मिळवायचे, मग हे तीन मिळवले. त्याच्यानंतर दुसरी संख्या आहे बी, दुसरा तुकडा पाडला मी बीचा, त्याच्यामधून तीन वजा करायचे आहे, त्याच्यामधून दुसऱ्यामधून तीन वजा करायचे आहे. तिसरी संख्या आहे सी, त्याच्या त्यामध्ये मला काय करायचं आहे, तीनने गुणायचं आहे. आणि चौथा भाग आहे डी, ज्याला मला तीनने भाग द्यायचा आहे. आणि आता ही जी भाग म्हणजे हे जेवढ्या काही क्रिया केलेल्या आहेत आपण, ह्या कशा असल्या पाहिजे, समान असल्या पाहिजे, म्हणजे यांचं जे काही उत्तर येईल ते एकदम समान असलं पाहिजे. तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला असं काही कन्सेप्ट दिलेला असेल तर त्यावेळेस सर्वप्रथम काय करायचं बघा, सर्वात लहान भाग पण दिलेला आहे त्यासोबत. समजा सगळ्यात मोठा दिला असता तर जिथे भागाकार आहे मोठा दिला असता, बघा मी एक हे सांगतोय तुम्हाला, सर्वात मोठा भाग दिला असता तर जिथे भागाकार आहे ती संख्या मानली असती, मोठा दिला असता तर. आणि आता सगळ्यात लहान दिली आहे, लहान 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 दिली आहे म्हणजे जिथे गुणाकार आहे, जिथे गुणाकार आहे तो भाग तुम्ही काय मानायचा आहे, ती लहान संख्या तिथे गुणाकाराच्या ठिकाणी वापरायची आहे, ठीक आहे. वापर तिचा, जी लहान संख्या आहे सर्वात, तिचा वापर गुणाकाराच्या ठिकाणी करायचा आहे. जर सगळ्यात मोठी संख्या दिली असते तिचा वापर गु भागाकाराच्या ठिकाणी वापरायचा आहे, ठीक आहे. हा बेसिक फंडा आहे ह्याच्यामध्ये, आणि तो लागू होतो का ते फक्त आपल्याला एकदा क्रॉस चेक करायचं आहे. बघा समजा मी मानली की सगळ्यात लहान संख्या आहे माझी सी, आणि त्याने किती आहे, ती पाच आहे, सर्वात लहान भाग आहे माझा पाच. मग तीन गुणीला पाच किती होतील, तर मी म्हटलं की ह्याचं उत्तर येतं पंधरा. आता मला हे उत्तर पंधरा आणण्यासाठी बीची किंमत म्हणजे इथे पंधरा आणायचं आहे मला, ह्या किमती टोटल पंधरा आणायच्या आहे, तर मला काय करावं लागेल, इथे अठरा ठेवावं लागेल, हा अठरा ठेवावा लागेल, ठीक आहे. मी हा अठरा ठेवला, इथे मला पंधरा आणायचं आहे, मग बारा प्लस तीन पंधरा होतील, ठीक आहे. मला ह्याचं उत्तर जर पंधरा आणायचं आहे, कारण की हे सगळ्या किमती कशा आहेत, समान आहेत. ह्या पंधरा आणण्यासाठी मला एची किंमत किती ठेवावं लागेल, बारा प्लस तीन पंधरा होतील, अठरातून तीन वजा केले तर पंधरा होतील, पाच गुणीला तीन पंधरा होतील. आणि सगळ्यात मोठी संख्या किती, आता ह्याला पंधरा आणण्यासाठी इथे आपण पंचेचाळीस ठेवला तर इथे काय येईल, पंचेचाळीस ठेवला तर इथे पंधरा येईल, ठीक आहे. तर पंचेचाळीस ठेवण्यासाठी ते पंधरा आणि पाच ठेवला आहे. ठीक आहे, तर इथे पंधरा आणण्यासाठी मला इथे पंचेचाळीस ठेवावं लागेल. ठीक आहे, मग आता यांची तुम्ही बेरीज करून पहा, ही जर ऐंशी आली तर तुम्ही जे भाग काढलेले आहेत भाग काढलेले आहेत ते एकदम योग्य आहे. मग बघा पंचेचाळीस प्लस पाच पन्नास प्लस अठरा प्लस बारा तीस, हे तीस होतात, हे पन्नास होतात, म्हणजे ऐंशी. हे टोटल जे भाग पाडलेले आहेत तुम्ही ए बी सी डीच्या ज्या किमती घेतलेल्या आहेत त्या एकदम यथायोग्य आहेत, एकदम परफेक्ट आहेत. ठीक आहे, मग तुम्हाला सगळ्यात मोठी संख्या किंवा सगळ्यात मोठा भाग विचारला होता तो आहे फोर्टी फाईव्ह. ठीक आहे, तर अशा प्रकारे ह्या कन्सेप्ट इथे वापरू शकता तुम्ही. बाकीचं जर काही इथे जर दिलं असतं समजा मधली आणि मोठी, तर थोडंसं कन्फ्युजन होऊ शकलं असतं इथे. तर मग त्याच्यामुळे काय करायचं, जर तुम्हाला सर्वात लहान आणि सर्वात मोठी दिली असेल तर तुम्ही अशा प्रकारे त्याचा वापर करू शकता. आता तुम्हाला काय विचारलं की सर्वात मोठा भाग किती असेल, तर सर्वात मोठा भाग डी भागीला तीन बरोबर किती यायला पाहिजे, तर पंधरा. आणि सर्वात मोठा भाग आपण म्हटलं की तो भाग कसा असतो की ज्याला आपण भाग देतो, मग डी बरोबर किती येतो, तर पंधरा गुणिला तीन किती आले पंचेचाळीस. ठीक आहे, तर ऑप्शन क्रमांक एक हे तुमचं उत्तर आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, त्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे प्रश्न मला पाठवू शकता. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये इथे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज देत आहोत. अशा भन्नाट भन्नाट ट्रिक्स असतात त्याच्यामध्ये, त्या ट्रिक्स तुम्ही कधी बघितल्या नसतील, कोणाकडेही ऐकल्या नसतील, अशा पण ट्रिक्स आहेत ज्या मी स्वतः बनवलेल्या आहे. ठीक आहे, तर त्या ट्रिक्स तुम्हाला कोणत्याच यूट्यूब चॅनलला बघायला भेट भेटणार नाहीत. मी भलेही नव्वद टक्के कंटेंट चोरी करून, म्हणजे चोरी नाही म्हणू शकत, मी दुसऱ्यांकडून शिकून तुम्हाला शिकवत आहे, कारण की त्यांनी पण कोणाकडून तरी शिकलं आहे. पण मी दहा टक्के कन्सेप्ट हा स्वतः शिकतो आणि मग तुम्हाला शिकवतो, म्हणजे नवीनच असतो तो एकदम. तर अशा भन्नाट ट्रिक्ससाठी तुम्हाला जर त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी आपल्या मेंबरशिपवाला, तर हा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.